चिंता करण्याजोगा विषय आहे मित्र. नुसती खरेदी, नुसती खरेदी, तर खरेदी करा, आवश्यक मटेरियल खरेदी करायला पाहिजे. पण यांच्या खरेदीचा जर विचार केला, त्या गुणवत्तेचा विचार केला तर या खुपिऱ्यानं खरोखर विचार करण्याची गरज आहे. कारण खुपिरे ह्या यशवंतच्या वाटचालीमध्ये खुपिऱ्याचा सिंहाचा वाटा आहे, त्यामुळे खुपिऱ्यातल्या माणसाने याचा विचार केला पाहिजे. यांच्या खरेदीचं काही नमुना सांगतो मित्र. शाखा बांधल्या, शाखा 15 लाखात आणि फर्निचरचा खर्च 30-30 लाख. म्हणजे शाखेपेक्षा त्या स्ट्रक्चरपेक्षा फर्निचरला जादा पैसे गेले. पैसे कुठे गेले, फर्निचरला गेले का कायचा शोध तुम्ही आणि आम्ही घेण्याची गरज आहे मित्रांनो. यांनी बिडशेडला जागा घेतली, सत्तांतर झाल्यानंतर बिडशेडला जागा घेतली आणि ती बिडशेडची जागा घेऊन तिथला एक नोकर घेतला त्यांचा, तर त्याला महिन्यात परमनंट सुद्धा केलं आणि जागेचे पैसे सुद्धा त्या संबंधित मालकाला देऊन टाकले. बँकेत कर्ज काढायचं झालं तर अनेक अर्ज आपल्याला तिथं द्यावे लागतात, कागद द्यावी लागतात आणि त्याच्या पुढे जाऊन बँक सर्च रिपोर्ट घेते वकिलाकडनं. आता एवढी मोठी स्थावर मालमत्ता खरेदी करताना या मंडळींना त्याचा सर्च घेता का आला नाही? त्यांचं लिटिगेशन सुरू झालं, भावाभावांची वांदी होती आणि 2 जनरलला त्याच्यावरती आम्ही प्रश्न विचारला आणि दुसऱ्या जनरलला त्याच्यावर दंगा झाला. मित्रो, तुम्ही जर जनरलला येत असाल तर 6च्या 6 वर्षाच्या जनरलला मी बऱ्यापैकी त्यापैकी प्रश्न विचारले म्हणून आज अधिकारवाणीनं किंवा काही गोष्टी तुम्हाला मी सांगतोय. त्या जनरलला दंगा झाला आणि त्यानंतर मात्र पुढच्या कालावधीमध्ये यांनी ती जागा ताब्यात घेतली. जागा त्याचं फ्रंटेज जागा होतं ते कमी फ्रंटेज मिळालं, पण पैसे मात्र त्याला सगळे यांनी दिले. त्याचा नोकर 2 वर्ष घेतला, 2 वर्ष त्यांना तसे पैसे फुकट वापरायला दिले, बँकेच्या ताब्यात जागा नव्हती. प्रश्न असा पडतो मित्रांनो, ही सहकारी बँक आहे का खाजगी बँक आहे? खाजगी बँकेच्या वर यांनी या बँकेचं हे चालवले, कामकाज चालवलेलं आपल्याला दिसून येतं. त्यानंतर कळेची जागा खरेदी केली आणि कळेची शाखा बांधली नाही. कळेची जी आमची इमारत होती तिथं पाणी कधीच आलं नाही, 19च्या पुरामध्ये सुद्धा पाणी आलं नाही. पण या मंडळींच्या कालावधीमध्ये याने जागा खरेदी केली, ती खरेदी केली ती डबऱ्यात खरेदी केली. कुंभी बँकेच्या शाखेच्या आडानं आमच्या यशवंतची शाखा आजही दिसत नाही, तिथं ती शोधावी लागते. आणि 19च्या पुरामध्ये तिथं छाती एवढं पाणी होतं. आमच्याकडे फोटो आहेत, कोणाला पाहिजे असेल तर ते आम्ही सुद्धा सादर करू शकतो. छाती एवढं पाण्यामध्ये ते बँकेची जागा उडली, बँकेचे UPS, संगणक, फर्निचर हे सगळं वेस्ट गेलं त्याच्यामध्ये. आणि एवढं पूर आलेला असताना सुद्धा आमच्या मित्रांनी संचालक मंडळाला न विचारता ATM तिथं आणलेलं होतं बसवायला. आम्ही प्रश्न विचारला, बाबांनो तिथं बसवायला तुम्ही ATM आणले, ते वॉटर ATM आहे का मनी ATM आहे, नेमकं कुठलं ATM बसवायचं आहे तुम्हाला ते सांगा. त्यानंतर संचालक मंडळामध्ये टेल पाटील सर वगैरे आहे, त्या मंडळींनी त्यांना सांगितलं की बाबा आता बरं नाही, इथं ते बुडल्यापेक्षा शिरोलीला ते ATM पाठवून दिलं.
आणि हे सांगतात की ATM आम्ही सेवा सुरू केली. मित्र, कुठली गोष्ट सुरू करण्यासाठी तशी आज उठून सुरू करता येत नाही बँकेला. त्या RBIचं कडक नियंत्रण असतं आणि RBI सांगेल तेच निर्देश फॉलो करावे लागतात. आणि आम्ही NPCI कडे त्याची परमिशन मागितलेली होती आणि ती परमिशन त्यासाठी आम्ही गाळा सुद्धा बांधून तयार ठेवलेला होता. आज जे ATM आहे ते आम्ही बांधलेल्या गाळ्यामध्ये आहे. गाळा सुद्धा आम्ही बांधून तयार ठेवलेला होता. परमिशन थोडी लेट झाली, दरम्यान इलेक्शन सुरू झाली आणि इलेक्शन सुरू असताना ती आमच्या ATMला परमिशन आली. त्यानंतर फक्त यांनी गाळा वगैरे सगळं बांधलेलं होतं, सगळं इन्फ्रास्ट्रक्चर रेडी होतं, यांनी फीत कापण्याचं काम केलं.